रणदीप हुड्डा दिग्दर्शित स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. वीर सावरकरांच्या जीवनावर आधारित असलेला हा चित्रपट 22 मार्चला प्रदर्शित होणार आहे. या बहुचर्चित व बहुप्रतीक्षित चित्रपटात वीर सावरकरच्या भूमिकेत रणदीप हुड्डा झळकणार आहे, तर वीर सावरकरांच्या पत्नीच्या भूमिकेत अभिनेत्री अंकिता लोखंडे पाहायला मिळणार आहे. तसेच आता महात्मा गांधी व सुभाषचंद्र बोस यांच्या भूमिका कोण साकारणार हे समोर आलेले आहे. नुकतेच झी स्टुडिओच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवर स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटातील महात्मा गांधी व सुभाषचंद्र बोस यांच्या पहिल्या लुकचा पोस्टर शेअर करण्यात आला आहे. अभिनेता राजेश खरा हे महात्मा गांधीच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत, तर सुभाषचंद्र बोस यांच्या भूमिकेत मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेता झळकलेला आहे. या पोस्टरमध्ये सुभाषचंद्र बोस यांच्या भूमिकेत असलेले हे सचिन पिळगावकर आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर या चित्रपटात सचिन पिळगावकर झळकणार आहेत. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सचिन पिळगावकरच्या छोटी झलक पाहायला मिळालेली होती, पण सुभाषचंद्र बोस यांच्या भूमिकेतील सचिन पिळगावकरच आहेत का हे मात्र ओळखणं कठीण होतं. अखेर पोस्टर समोर आल्यामुळे सचिन पिळगावकर स्वातंत्र्यवीर सावरकर चित्रपटात पाहायला मिळणार हे निश्चित आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट दोन भाषेत प्रदर्शित होणार आहे. मराठी व हिंदी या दोन्ही भाषेत पाहायला मिळणार आहे. मराठी चित्रपटात वीर सावरकरच्या भूमिकेसाठी अभिनेता सुबोध भावेने आवाज दिलेला आहे.